परिश्रम केल्यावर यश मिळते, यश मिळाल्यावर आनंद मिळतो. परिश्रम तर सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळते जे कठोर परिश्रम करतात. आपण यश संपादन केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. सुरेश दलोड यांची महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सफाई कामगार सेल प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली. या नियुक्तीबद्दल सुरेश दलोड यांचा सत्कार समारंभ नाशिक वडाळा नाका वाल्मिक मंदिर सभागृह येथे वाल्मिकी समाजाच्या वतीने रविवार 14 जानेवारी 2024 दुपारी 4 वाजता संपन्न झाला. याप्रसंगी नाशिक जिल्हा अध्यक्ष प्रमुख कोंडाजी मामा आव्हाड, कार्याध्यक्ष सफाई कर्मचारी विकास युनियन नाशिक मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. याप्रसंगी मान्यवरांनी सुरेश दलोड यांचा पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी परिसरातील सर्व नागरिक आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते. याप्रसंगी त्यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि मोठ्या उत्साहात हा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमात विशेषतः राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरदचंद्रजी पवार यांचा कार्याचा या ठिकाणी उल्लेख करण्यात आला. त्यांनी याप्रसंगी निवेदन देऊन सक्षम असलेल्या या समाजाच्या कार्यात सहभाग घेण्यासाठी मान्यता दिली.
त्या ठिकाणी अधिष्ठान आहे का, त्याला महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणीने मान्यता दिलेली आहे का आणि सेलचा काय अस्तित्व आहे या संबंधी मी पूर्ण माहिती घेतली. त्यावेळेस मला समजलं का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने अशी कोणती मान्यता दिलेली नाही. गोविंदभाई परमार म्हणजे याचाच अर्थ असा, खऱ्या अर्थाने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने गोविंदभाई परमारचा त्यांना बोलावून, घरी बोलावून शरद पवार साहेबांच्या हस्ते मोठा सत्कार केला पाहिजे का गोविंदभाई परमारनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सफाई कामगार सेलचं देशभर नाव अलौकिक केले, राज्यभर केले, माझ्यासारखे कार्यकर्ते त्यांनी निर्माण करण्याचा पद निर्माण करण्याचा आणि त्या याला मान्यता दिलेली नाही, तरी देखील ते काम करतात. आपले शहर जिल्हा अध्यक्ष गजाननजी शेलार त्यांच्या नावाने जोरात टाळ्या वाजू द्या. गोंडोजी मामा आव्हाड यांच्या नावाने जोरात टाळ्या वाजू द्या. दोन व्यक्ती महानुभावांच्या माध्यमातून मला हे पद मिळालं. यांनी जयंत पाटील साहेबांना, शरद पवार साहेबांना सांगितलं, साहेब हे पद आपल्या घटनेमध्ये नाही, सफाई कामगार सेल आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या घटनेमध्ये नाही, नियमावलीमध्ये हे पद क्रिएट करा.
हे पद निर्माण करा. सन्मान्य जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई सुळेजी, नाशिक शहर जिल्हाध्यक्ष गजाननजी शेलार साहेब, कोंडाजी मामा आव्हाड साहेब, सगळ्यांनी त्या ठिकाणी महाराष्ट्र प्रदेश सफाई कामगार सेल ची स्थापना केली, अमेंडमेंट केलं, घटनेमध्ये नमूद केलं आणि पहिला प्रदेशाध्यक्ष वाल्मिकी समाजाला देण्याचा मान तो आपल्याला मिळाला. त्याबद्दल पूर्ण वाल्मिकी समाज आणि वैयक्तिक मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मनापासून आणि सगळ्या अधिकाऱ्यांचा आभार मानतो.
पडद्याआडून आपल्याला डावलून त्या ठिकाणी जे काम चाललंय त्याचा आपण सर्वांनी निषेध केला तरच आपल्याला न्याय मिळू शकतो. या ठिकाणी ही मंडळी मी बघतोय, सुरेश भाऊ दलोडचं पण काम मी पाहिलंय, प्रसंग आले ते आपण सर्वांनी बघितलं, पण त्यांना डगमगता ते आजही आपल्यासाठी त्यांचा जीव हजर असतो, नेहमीच ते आपल्या सर्वांसाठी लढत असतात. आणि बाकीचे आपले जे सहकारी त्यांच्या पाठीशी आपण नेहमीच उभं राहिलं पाहिजे. जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम चाललं, धर्माचा भान आपण ठेवला पाहिजे की जे आपल्याला सांगत होते की आमचं सरकार जर आलं तर आम्ही प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा केले. मित्रांनो, आले का आपल्या ताई, आले का आपल्या खात्यावर काही 15-20 रुपये तरी? पण यांनी आश्वासन काय दिलं होतं? 8-10 वर्षापूर्वी मोदीजी काय बोलले होते की जर आमचं सरकार आलं तर मी प्रत्येकाच्या खात्यावर 15-15 लाख रुपये जमा करेन. आपली भोळी भाबडी जनता हिशोब करायला लागली, माझ्या घरात 5-5 आहे, 15 5 75 लाख नक्की येणार, 10 आहे 1.5 लाख येणार. आणि आपण जे धपाधप धपाधप जे सुरू केलं, काय मिळालं आपल्याला? जेवढ्या गोरगरिबांसाठी स्कीम होत्या साऱ्या गेलेल्या आहेत.
वृत्तसंकलन विभाग, नाशिक लोकशाही न्यूज, नाशिक.